मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज भेटण्याचं मुख्य कारण म्हणजे की समाजात ॲक्टिव्ह असणारे, माझ्याशी थोडेसेच परिचित असणारे नामदेवराव जाधव, तसेच ते महाराष्ट्रात बरेच परिचित आहेत. नामदेवराव जाधव म्हणजे हे की राजमाता जिजाऊ यांचे असे वंशज असे समजले जातात. ते पेशानं प्राध्यापक होते, आता सध्या ते रिटायरमेंट आहेत, तरी बी पण समाजासाठी त्यांचं कार्य चालू आहे. मध्ये त्यांचं कार्य वय बरंच चालू होतं, तर त्यांनी मराठा आरक्षणाविषयी हा विषय समाजामध्ये सर्वात जास्त लावून लावून धरा आणि मराठा समाजाचं वाटोळं कसं झालं हे त्यांनी प्रत्यक्ष दाखवून दिलं. मध्ये ते त्यांना विरोधालाही पत्करावं लावं, काही समाज संकटाने त्यांच्या तोंडाला काळीमाई फासली, परंतु ते न डगमगता सध्या नामदेवराव जाधव म्हणजे सध्या यूट्यूबवर ॲक्टिव्ह आहेत. मी असं म्हणाल की नामदेवराव जाधव ॲक्टिव ऑन यूट्यूब. बघा मित्रांनो, सध्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम ह्यांचा जमाना आता चालू झालेला आहे. त्याच्या ह्या ह्या चॅनलवर, ह्या यूट्यूब यांच्यावर आपले व्हिडिओ न पाहता, एंटरटेनिंगचे व्हिडिओ न पाहता समाजाला काही घेता येईल, समाजाला त्यांच्याकडून काही आदर्श घेता येईल, काही कायद्याची काही माहिती होईल, कायद्याचं नॉलेज येईल आणि जेणेकरून की तुम्ही रोखठोकपणे आणि सत्य ते समाजासमोर बोलता, व्यक्तीविषयी बोलता, तुमच्या स्वतःविषयी बोलता आणि एक जबाबदार एक नागरिक म्हणून तुम्ही बनले जाणार आहे. या कारणास्तव असं मला वाटते की आपण त्यांचे जरूर व्हिडिओ पाहा. सध्या नामदेवराव जाधव हे रोखठोकपणे मुलाखती घेतात, आपल्या यूट्यूब चॅनलवरून समाजाचं प्रबोधन करतात. मला असं वाटतं की सध्याच्या काळामध्ये सध्या सामाजिक कार्यकर्ते चळवळी बऱ्याच काही थोडेसे आता थोपावलेले आहेत. मागे आपले अण्णा हजारे यांनी सामाजिक चळवळ चालू केली, परंतु आता ती त्यांची वयामानानुसार की काय काय म्हणावं त्यांची थोडीशी थांबलेली आहे. पण सध्याच्या अण्णा हजारेनंतर मला तर असं वाटते की माझ्या वैयक्तिक मतानुसार नामदेवराव जाधव हे सध्या समाज प्रबोधनाचे कार्य चांगल्या प्रकारे करत आहे. पोलीस आयुक्तालयातून जाऊन त्यांच्याशी मुलाखत घेतात, तसं आपल्या ग्रामपंचायत, पंचायत समिती जाऊन, वेगवेगळ्या ऑफिसला जाऊन, म्हणजे सरकारी जे बी कार्यालय आहे त्या कार्यालयात जाऊन ते रोखठोकपणे जातात आणि गोरगरिबाचे प्रश्न म्हणजे कायदेशीरपणे मांडतात. असं उगाच काहीतरी असं चुकीचा प्रवाह आणि चुकीचा समज घेऊन असं ते मिरवत नाहीत, असं रोखठोक सत्य ते समाजासमोर दाखवतात. अशा प्रकारचे व्हिडिओ त्यांचे आपल्या सध्या यूट्यूबवर धमाल हे करताय. मी तर त्यांचा एकदम फॅन आहे. मला असं वाटायला की तुम्ही यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम ह्यावर व्हिडिओ तरी पाहतच असाल, आजकाल तो जमाना आहे. पण त्याचबरोबर आपण नामदेवराव जाधवचे ॲक्टिव्ह ऑन यूट्यूब याच्यावर जरूर आपण व्हिडिओ पाहावे. नामदेवराव जाधव ह्या नावाचं त्यांचं चॅनल आहे, त्यांच्या चॅनलसाठी माझ्या शुभेच्छा. आणि असंच सर, मी आपल्याला अशी विनंती करतो की मी आपले व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओ पाहतो आणि आपण असंच ॲक्टिव्ह समाजासाठी राहावं आणि अशा व्यक्तीची समाजाला आज जरुरी आहे. कोणाशी काही न डगमगता, काही कोणाशी काही तमा न बाळगता आपण रोखठोकपणे आपल्या समाजासाठी कार्य करत राहावं अशी आपल्याला मनोकामना आहे. आणि तुमच्या कार्याला सर, याही वयात तुम्ही ह्याही वयात समाजासाठी ॲक्टिव्ह राहता, लोकांचे प्रश्न मांडता, खरंच तुमच्या कार्याला माझा सलाम आहे.